आपण जी जनता काय करते त्याच्याबद्दल मी बोलतो. आता परत आमदार धनाजी साठे होते, परत विनायकराव पाटील होते, अपक्ष म्हणून बबनदादा लढले छत्रीच्या टायमाला, सहा टर्म झाल्या, सहा टर्म झाल्या. त्याच्यानंतर त्या माढा तालुक्याचा विकास किंवा चौफेर विकास त्याच्यावर आपण काय भर देणार ही जनता ठरवणार आहे. तर मला असं वाटतं मी एक सुशिक्षित नागरिक आहे म्हणून आज जी राजकारण चाललंय, एकमेकावर आरोप किंवा प्रत्यारोप करतात, नाही नाही मंडळी आरोप करतात, घरफोडीचं राजकारण चाललं नात्या गोत्यातलं, त्याच्याबद्दल सामान्य माणसांनी काय करायचं हे एक मला खेद वाटतो की सामान्य माणसांनी काय करायचं. जनता जनते जनता करणार आहे ती बरोबर आहे, पण आज तुम्ही नेते मंडळी एकमेकावर आरोप करताय, मग या सामान्य माणसांनी किंवा जी अडाणी स्त्री पुरुष आहेत त्यांनी काय करायचं? थोडी कुजबूज चालू आहे की बाबा जर ह्यांच्यात जर असा वाद चालला तर आपण जनतेनी सामान्य माणसांनी काय करायचं, कोणाला एक लाख मोलाचं मत द्यायचं. माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी एक लाख मोलाचं तुम्ही मत विसरू नका, पण मत द्या, पण कुणाला बी द्या, पण संविधान बदलायची वेळ आणू नका. आज तालुक्याचा विकास जी तालुक्याचा सहा टर्म झाल्या, मला तर असं वाटतं की माझ्या माझा आता सदुसष्ट वर्ष आहे, त्या टेंभुर्णी भागाचा विकास खुटलाय आणि काय सुद्धा केलं नाही. मी उघडपणे आणि जाहीरपणाने सांगतो, तर त्याच्यात तुम्ही काहीतरी करा. तीस सात स सात टर्म गाजवल्या तुम्ही, काय केलं? सगळी रस्त आमक चमक जनता बोंबलती, असे बोंबलत नाही, नुसतं जय जय म्हणायचं. सामान्य माणसाने काय करायचं? तुम्ही कोटीने रुपये जमायचं, कारखाना काढायचं. सामान्य माणसाने काय करायचं? एक मुलाखतीत म्हणून एक सुशिक्षित नागरिक म्हणून माझ्या माहितीसाठी मी सदुसष्ट बोलतोय, बाई तात्यापासनं, एस एम पाटलापासनं बोलतोय, परबत साहेबापासनं बोलतोय.
मला आठवतं तेवढं सांगतो की तालुक्याचा विकास काय एवढं तुम्ही सांगा. मी माझ्या ह्या वयात रिटायर होतो आणि मतदान बी करणार नाही, पण मतदान करणार. आमच्या बाबासाहेबांनी सांगितलं एक लाख म- मतदान लाख मोलाचं आहे, वाया घालायचं नाही.